नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जसजशी जवळ येते तसतशा नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतात. यावर्षीची बोर्डाची परीक्षा विशेष आहे, कारण यावर्षी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा लवकर सुरू होते. दरवर्षी जर आपण बघितलं तर दहावीची बोर्डाची परीक्षा मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात सुरू होते, परंतु यावर्षी ही बोर्डाची परीक्षा 21 फेब्रुवारीपासूनच सुरू होणार आहे. त्यामुळे परीक्षा लवकर आहे. त्याचबरोबर मागे असंही म्हणण्यात आलं होतं की निकाल सुद्धा लवकर लागण्याची शक्यता आहे, म्हणजे 15 मेच्या आत इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा निकाल लागेल आणि बारावीच्या सुद्धा. तर दहावी बारावीच्या दोन्ही परीक्षा यावर्षी लवकर आहे आणि त्याचबरोबर परीक्षा ज्या आहेत त्या कॉपीमुक्त होण्याच्या अनुषंगाने खूप मोठी पावलं सरकारकडून उचलली जात आहे, बोर्डाकडून उचलली जात आहे. मागे काही दिवसांपूर्वी असं सांगण्यात आलं होतं की कॉपीमुक्त अभियान म्हणजे कॉपी रोखण्यासाठी, म्हणजे शाळांमध्ये किंवा परीक्षा केंद्रावर ज्या काही कॉप्या होतात त्या रोखण्यासाठी परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे लावण्यात येतील. त्याचबरोबर परीक्षा केंद्रावरती जे पर्यवेक्षक असणार आहे, केंद्र प्रमुख असणार आहे, ते त्या केंद्रातील म्हणजे ती जी शाळा आहे त्या शाळेतील नसतील तर त्या शाळेच्या बाहेरचे असतील. ओके, पण आता एक नवीन निर्णय असा घेण्यात आलेला आहे बोर्डाकडून, तर तो निर्णय आहे तो मी तुम्हाला जरा शेअर करतो तुमच्यासोबत. तर हा निर्णय असा आहे की गैरप्रकार जर झाला एखाद्या केंद्रावरती तर त्या केंद्राची डायरेक्ट मान्यताच रद्द करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, म्हणजे दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू असताना किंवा बारावीची बोर्डाची परीक्षा सुरू असताना एखाद्या केंद्रावर जर कॉपी प्रकार झाला, गैरप्रकार झाला आणि हे जर निदर्शनास आलं तर त्या केंद्राची मान्यताच थेट रद्द करण्यात येईल असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे यावर्षी कॉप्या होण्याची शक्यता खूपच कमी आहे. प्रत्येक केंद्र, प्रत्येक शाळा काळजी घेईल की आपल्या केंद्रामध्ये कॉपी होणार नाही, कारण जर कॉपी झाली तर त्या केंद्राची, त्या शाळेचीच मान्यता थेट रद्द होऊ शकते. त्यामुळे ही खूप महत्त्वाची बातमी आहे. आणि त्याचबरोबर हा जो निर्णय घेण्यात आला होता की प्रत्येक परीक्षा केंद्रावरती त्या शाळेच्या बाहेरचे शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील, तर हा निर्णय थोडासा बाजूला ठेवून याच्यामध्ये एक छोटासा बदल करण्यात आलेला आहे. तर हा निर्णय असा घेण्यात आलेला आहे की ज्या केंद्रावर 5 वर्षामध्ये गैरप्रकार झाला असेल, म्हणजे मागील 5 वर्षामध्ये ज्या केंद्रावरती गैरप्रकार झाले त्याच केंद्रावरती त्या शाळेच्या बाहेरचे शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी किंवा केंद्र प्रमुख असण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट्स सध्या आलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. तर ही व्हिडिओ आणि ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.